राजन तेली यांच्या विधानामुळे जिल्हा बँकेची बदनामी होत असल्याचं विधान आमदार दीपक केसरकर यांनी केलं होतं. याविषयी त्यांना विचारलं असता तेली म्हणाले, दीपक केसरकर हवेत असतात, त्यांना या गोष्टीची कल्पना नसते, ते कोणाशी वाकडीक घेत नाहीत आणि मी कोणाला घाबरत नाही, असं विधान त्यांनी केलंय.
आमदार दीपक केसरकर यांनी यापूर्वीच्या पत्रकार परिषदेनंतर केला होता आणि पुन्हा आज आपण पुन्हा दुसऱ्यांदा पत्रकार परिषद घेत आहे. त्यांनी असाही सल्ला दिला होता की बँकेचे कार्यकारी मंडळ त्यांच्याबरोबर बसावं आणि एकदा चर्चा करून या विषयावर तोडगा ओढावा, मात्र बँकेची बदनामी करून, असं देखील केसरकर म्हणाले.
आपल्याला घेऊन जातो बँकेत चर्चा करायला. कारण जर तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, तुम्ही जर अशा प्रकारचा प्रश्न विचारला, हे तुम्ही खोटं आहे म्हणून मला दाखवा, बाबा तुम्ही खोटी प्रेस घेतली, तुम्ही छापू नका.
केसरकर म्हणाले.
नाही, नाही, केसरकर काय म्हणतात ह्याला अर्थ नाही आहे. केसरकर हवेत आहेत, त्यांना ह्या गोष्टीची जर कल्पना असती तर केसरकर बोलले नसते. केसरकरांना भेटून मी सांगितलं हे सगळं. ते कोणाच्या प्रेमात, ते कधी कोणाची वाकडी घ्यायला बघत नाही आणि मी कोणाला घाबरत नाही, हा फरक आहे. लालन चलन करून नाही बाबा, जर खरोखर जर हे घोटाळे नसले तर मी कशाला बँकेची करू? मी उलट केसरकरांपेक्षा 7 वर्ष बँकेत मी काम केले तिकडे. सगळ्या शेतकऱ्यांच्या बद्दल मला आपुलकी, सगळ्या बँकेबद्दल आपुलकी, कर्मचाऱ्यांबद्दल आपुलकी, कर्मचारी मेहनत तिकडे करतायत, ठराविकच लोक हे सगळं करतायत. मनीदेवीला काय अनुभव आहे? पहिल्यांदा चेअरमन झाला, इतर वेळी सगळे चेअरमन बदलत गेले, हा चेअरमन एवढी वर्ष कसं राहिला? त्यामुळे तुम्ही सिरियसली हा जर विषय नाही घेतला तर तुम्ही शेतकऱ्यांना न्याय नाही देऊ शकणार. त्या मला आरोप कमी हवेत नाही करत आहे, हे आरोप आहे, ते तुम्हाला पेपर दिले आहेत. उद्या हे केसरकर साहेबांना नेऊन दाखवा, जर चुकीचं असेल तर सांगू देत, मी जाहीर दिलगिरी व्यक्त करतो, बाबा हे चुकलं तुमचं म्हणून. ज्याही जाहीर आपण करतो ते मी तुम्हाला पुन्हा पुन्हा हे दाखवतो. बरं, हे पेपर केसरकर साहेबांनी त्यांच्याच मतदारसंघात भोगवे ग्रामपंचायत येते, भोगवे ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाला बोलून घ्यावं घरी आणि त्याला विचारावं, बाबा ही अशी अशी तुमच्याकडे 31 नि 36 कोटीची नोंद झाली आहे की नाही. दुसरं, आता हे रजिस्ट्रेशन करताना ह्याच्यात गोलमाल परत बघा, गहाणखत करताना एक गहाणखत झालं वेंगुर्ल्यात, दुसरं गहाणखत कुडाळ, गरज काय? तुम्ही जर प्रामाणिक काम करताय तर करा ना, कशाला दडून करताय तुम्ही? चोरी आहे म्हणून दडून करताय ना तुम्ही. तर मी पुन्हा सांगतो तुम्हाला सगळ्यांना की मी कुठलीही गोष्ट हवेत करत नाही, हवेत माझे वार नसतात. मी सगळे डॉक्युमेंट इव्हिडन्स तुम्हाला दाखवले, 7/12चा बोजा दाखवला, फेरफारवरचा बोजा दाखवला, त्याच्यात त्या बँकेचं पत्र दाखवलं आणि परत हे बघा, ही माझ्याकडे गहाणखत आहे, ही तर राजन तेलीच्या घरात तयार होत नाहीत ना, तेवढं कसं आहे बघा, ही जी गहाणखत आहे ते माझ्याकडे तयार झालेली नाही. ही बँक तिकडे रजिस्टर ऑफिसमधून अगदी सगळे स्टॅम्प ड्युटी भरून बिरून केलेली आहे, ऑफिशियली चोरी आहे ती. त्यामुळे ही चोरी उघडकीस आणणं माझं काम आहे.